रामकृष्ण हरी मंडळी. सुंदरा ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची दान.
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीन. तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची दान. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाय सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासचे खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेद जाण शास्त्र कारण, अठराही पुराण हरिशी गाती. म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता, वायवर्त कथा सोडणी मार्गे.
एकहरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमन घाली मन.
ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला गंधाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुणे सार निर्गुणे सार, सार सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथुनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे, अनंत जन्मनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावेविन भक्ती भक्ती विना मुक्ती, कळविन शक्ती बोलणे. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगारा हे निवांत क्षीणशी वाया. सायासी करशी प्रपंच दिनशी, हरिशी न भजसी कोण गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योगयाग विधी येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर. नावे न देव नेकळे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजविन हेत कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणे पाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो निर्णय ठेला, ठाईचा मुरला अनुभव.
कापुराचे वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसे.
मोक्षरेखा आला भाग्य नटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सजनी, हरिदिसे जनिमनी आत्मतत्व. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रले होणे भक्तासी. नाही ज्याशी भक्ती ते पतित भक्त, हरिसी न भजत देवहत. अनंत वाचर बळती बळ, त्या कैसे हरी.
कबाळ पाय.
ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निदान, सर्वगती पूर्ण एकनांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संताचे संगती मनमार्गती, अकळावा श्रीपती येणे पंथे.
रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बाधिजे. नाममृत गोडी वैष्णवा लादले योग्य साधले जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान. रामकृष्ण मन नाही ज्याचे.
उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा. रामकृष्ण पैठा कैसे होय.
द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान. तया कैसे कीर्तन घडेल नाम. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान. नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाशी विन्मुख तो नर पापी हरिविन दावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारण अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. तृणाग्री मळे समरस झाले तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पयागाध फळे भूत भात बेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करावे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भाविन सिद्धी वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एरवे नाकळे नाकळे
करतळी आवळे तैसा हरी.
पायी चरवा घेता भूमीवरी यत्न परंपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निर्गुणे सुगुण दिदले संपूर्ण माझ्या हाती. समाधी हरीची समसुख विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. एकाकी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी. जव त्या परमानंद मन नाही. ज्ञानदेव रम रमले समाधान. हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्य मित हरिपाठ ज्याशी कळी काळ त्याशी न पावे दृष्टी. पुराण प्रश दृष्टी. रामकृष्ण उच्चारण अनंतराशी तप. पापाची कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा. म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम. पाविजे उत्तम निजस्थान. एकनाम हरी द्वैत नाम दुरी. अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी. शमदमवरी हरी झाला. सर्वांगटी राम देहादेही एक. सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेव चित्ता हरिपाठी नेमा. मागील या जन्मा मुक्त झालो.
हरिनाम जपे तो नरला दुर्लभ. वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधले. तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले. प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा. येणे दस दिशा आत्माराम. हरिपाठी
कीर्ती मुख्य जरी गाये. पवित्रीची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपला अमुक. चिरंजीव वैकुंठ नादे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार. चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगुड गमले ज्ञानदेवा लादले. निवृत्तीने दिदले माझ्या हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन. हरिविना सौजन नेने काही.
त्या नारायणा लादले वैकुंठ जोडले. सकळ घडले तीर्थाटन.
मनोमार्गे गेला तो तेथेचे मुकला. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी. रामकृष्ण आवडी सर्व काळ. विठोबा रुक्माई जय विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई जय रुक्माई.
नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी
गेली गेली त्यांची.
अनंत जन्माचे तप नाम सुगम योगयाग क्रिया धर्मधर्मी माया गेले ते विलया हरिपाठी.
तप हरे.
ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही तुझा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म क्रिया विन धर्म अवघाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले भ्रमर गुंतले सुमन कळीचे.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र
यमकुळ गोत्र वर्जिले काळ वेळ नाम उच्चरिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणे. ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळ. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्तीचारी घरी त्याचा. हरी जन्म तो नकार
नरकची पैजाना
यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुषे निवृत्तीशी चाड गगनाहुनी वाड नाम आहे. सात पाच तीन दशकाचा मेळा एक तत्वी कळा दावे हरी. तैसे नवे नाम सर्व मार्ग वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे.
ज्ञानदेव
नाम व्यर्थ रामकृष्ण पंथ कर्मी येले. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वघटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेह रामकृष्ण टाहो नित्य पोडी. जात वित्त गोत कुळशीळ मात
भजक त्वरित भावयुक्त.
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे वैकुंठ भवनी घर केले.
जाणीव नेव भगवंती नाही हरी उच्चारण पाही मोक्ष सदा.
नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाणे नेने वेदासी ते जीवजंतुशी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे.
एकतत्व नाम दृढ धरी म्हणा हरीशी करुणा येईल तुझी.
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा वाचेशी सदा जपादी. नाम परते तत्व नाही रे अनंता वायावर्थ कथा वाया अनिक पंथा जाशील जनी.
ज्ञानदेव म्हण जपमाळा हंतरी
धरुण श्री हरी जपे सदा. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवाडी रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वायर झार हरिविन. नाममंत्र जप कोठे जाईल पाप रामकृष्ण संकल्प धरून राहे. निजवृत्ती काठी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको.
तीर्थव्रती भाव धरी रे करुणा शांतिदया पाहुणा हरी करे. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देव ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. न लगती सायास जावे अनंतरा
सुखी येतो घरा नारायण.
ठाईचे बैसुनी करा एकचित्त आवडी अनंत आळवावा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. याविना अनेक असता साधन वाहत शान विठोबाचे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाण तो धनी घेतो असे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी मंडळी.